व्यवस्थापनाचा कायमस्वरूपी कामगाराला त्रास आहे. तर हे संतोष मोरेंनी केलेल्या आत्महत्येला जबाबदार कंपनी व्यवस्थापन राहत.
कामगाराचे काय
कामगाराची पिळवणूक, कामगाराला कोणत्याही गोष्टीवरून टार्गेट केलं जातं इथं. तू असा वागतो, तू तसा वागतो. कंपनीच्या नियमाच्या नावाखाली इथं कंपनी व्यवस्थापन कामगारावरती नियमबाह्य वागते, पण कामगारावरचे ते थोडक्यात आर्थिक शोषण असा प्रकार केले जातात, जेणेकरून कामगाराचं मानसिक संतुलन ढासळते आणि त्याने संतोष मोरेसारखं टोकाचं पाऊल उचलते. तर असं संतोष मोरे होणे कंपनीत आणि कंपनीने संतोष मोरेचा जीव वाचवायचा का प्रयत्न केला नाही, हे पण कंपनी व्यवस्थापन स्पष्ट करावं अशी सर्व कामगाराच्या वतीनं मागणी करतो.
ते ह्याच्या अगोदर निवेदन वगैरे त्यांना दिले होते, त्याची काय भूमिका घेतली ह्या ज्यावेळेला मागण्या तुमच्या काय असतील त्या पगारवाढीच्या असेल, बाकी काय, पण ते त्याचं काय भूमिका घेते?
कोणतं पगारवाढी संदर्भात, पगारवाढीच्या संदर्भात आणखी काय भूमिका घेतली नाही. गेल्या 3 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी त्यांच्या मनमानी कुणालाही विश्वासात न घेता त्यांच्या जवळची 4 लोक धरून गपचीप अंधारात सह्या करून त्यांच्याच म्हणण्यानं इथं पगारवाढ दिली जाते. कामगाराला इथं युनियन नाही, कामगार मेला तरी कामगार इथं एक होत नाही, इतका दबाव कामगारावर इथल्या मॅनेजमेंटचा आहे. परवा ते काय माहीत नाही,
त्यांचं काय कारण म्हणजे काय असू शकतं?
कारण काय माहीत नाही, पण इथं कामगाराला त्रास आहे एवढं मात्र नक्की.
दोन दिवसापूर्वी संतोष मोरे यांच्याबरोबर काही अधिकाऱ्यांची भांडवल झाली असं ऐकून आहे.
माझ्या समोर झालं ते, ज्यांच्या समोर झालं ते तर मला उत्तर
सांगा कोणा
कोण आहे की त्याच्या समोर झालेलं,
कोण बोलणार आहे? कोण?
आहे का आपल्यात कोण आहे का समोर झालेलं?
कोण आहे
या ठिकाणी आज संतोष मोरेने जे कारखान्यात आत्महत्या केली, तर कसं ह्याला काय कारण म्हणजे नेमकं आता काय झालंय हे आम्हाला काय माहित नाही. सकाळी तो कामाला आलेला आहे, पण काल परवा आता आम्ही काल रात काल सुद्धा आम्ही बोललो एकमेकाला, पण आता नेमकं कारण काय सगळं आम्ही काय सांगायचं?
एक मिनिट. संतोष मोरेला गेली एक मिनिट ऐक, माझा ऐका.
2 वर्षापूर्वी त्यांना मुकदमाचा हुद्दा होता.
गेली 2 वर्षापासून मुकदम असताना लेबरमध्ये त्यांना कामाला लावलं, त्याच्याबद्दल तुम्ही युनियन म्हणून तुमच्यापाशी काय त्यांनी तक्रार केली, तुमची काय भूमिका राहिली त्यांना बाबा मुकदमावर वरनं लेबरवर तुम्ही घेऊन आलात, ह्याच्याबद्दल तुमची काय भूमिका इथं माहिती आहे का प्रशासन?
काय झालंय कामगारांना माहित आहे. नेमकं ॲक्च्युली काय झालं, एका अधिकाऱ्याबरोबर त्यांचं भांडण झालं गणपती दिवशी, त्यांचा भाऊही तिथं होता, सगळे होते. पण आता कसं आहे ते गोष्ट, आता हे महत्त्वाचा काय विषय की त्यांना आत्महत्या हे केली, तो आज कंपनीचा कोणी अधिकारी आला नाही, तर का अधिकारी आला नाही त्याचा आपल्याला त्यांना ते जाब विचारला पाहिजे की बाबा आज कामगार आहेत, कुठल्या ना कुठल्या अधिकारी, महत्त्वाच्या अधिकारी पाठक साहेब असतील, मेंबरकर साहेब असतील, त्यांनी इथे यायला पाहिजे होतं. ही आमची मागणी आहे.
अधिकारी इथं हजर नाहीत म्हणजे अधिकारी जबाबदार असं तुम्हाला म्हणायचं?
मग आता ते म्हणावं लागलं ना, तुम्ही का आला नाही, कशासाठी आला नाही?
म्हणूनच कंपनी व्यवस्थापनाला आम्ही जबाब धरतो ना.
मग आम्ही का कंपनी व्यवस्थापनाला जबाबदार धरतो ना.
एका कामगाराचा
तुमचं काम आहे, आज तुम्ही आज मॅनेजर आहे किंवा आज प्रोडक्शन मॅनेजर आहे, तुम्ही काय आपला काम करायला म्हणलं तर पहिल्या दुसऱ्या मिनिटाला किंवा एक 10व्या मिनिटाला इथं आलं पाहिजे.
आत्महत्येस प्रवृत्त केल्यावर तुम्हाला कुणाकुणावर गुन्हा दाखल व्हावा असं वाटतं?
आता आत्महत्या प्रवृत्त केलंय का काय केलंय हे विषय कसा आहे माहिती आहे का? आता विषयच माहीत नाही तर काय सांगायचं. आता आम्ही ज्यावेळेस आलो तर कुणी बघितलं, आम्ही पळत आलो. आता कसं आहे, बऱ्याच काय गोष्टी असते त्या, म्हणजे कसं उघडा विषय काय म्हणतात, आता बघितलं सोडवायचं कोणी, परत तू सोडवाय कसं काय गेला, तू तिथं कसं काय गेला, ही पोलीस स्टेशनचा लिचांड असते.
उघड बोला, उघड बोला.
प्रत्येकजण कामगार तिथं घाबरला होता. आम्ही काय केलं, पारदिना पारशी साहेबाला फोन लावला, असं असं झालंय. पारशी साहेबांनी पुढली प्रोसिजर पोलीस स्टेशनलाही कळवली असेल. मग आम्ही सगळे कामगार कुणी आत गेला नाही, सगळे आम्ही बाहेर थांबलो जोपर्यंत क्लिअर होत ना.
पण 2
पोलीस 2 तासाला आले,
आता आले ते 11 वाजता.
तासाने आले, 2 तासाने आले आणि कंपनी
कळवल्यानंतर 2 तास
कळवल्यानंतर आणि कंपनी व्यवस्थापनाला एकही जबाबदार अधिकारी इथं उपस्थित राहिला नाही.
उपस्थित नाही.
का राहिला नाही ह्याची पण चौकशी कामगाराच्या वतीने व्हावी.
चौकशी झाली पाहिजे. हा हा, सगळा सगळा नाही झाली, नाही झाली, काय झालंच नाही तर काय समजायचं मग तुम्ही हो.
सगळ्या कामगाराची मागणी आहे की कंपनी व्यवस्थापन का इथं हजर राहिले नाही एखाद्या कामगाराचा जीव वाचवायसाठी. कामगाराची जबाबदारी आहे ना ती, कामगाराची जबाबदारी म्हणजे कंपनी व्यवस्थापनाची जबाबदारी आहे कामगाराचा जीव वाचणं.
हा, जबाबदारी
त्याचा एखादा ऍक्सिडेंट झाला असेल, अपघात झाला असेल तर कंपनी व्यवस्थापन असं पळकुटी भूमिका काय घेतं ह्याचं पण उत्तर ह्या परिसरातल्या नागरिकांना आणि कामगाराला मिळालं पाहिजे. त्यांची योग्य ती चौकशी झाली पाहिजे आणि इथून पुढे कामगाराला असा त्रास झाला नाही पाहिजे याची दक्षता घ्यावी कामगाराच्या वतीनं.
या घटनेला सर्वस्वी का व्यवस्थापन जबाबदार आहे असं म्हणायचं आहे का संजो?
कंपनीला का व्यवस्थापन जबाबदार आहे की कंपनीने एका कामगाराचा जीव वाचवायचा प्रयत्न केला नाही म्हणून कंपनी व्यवस्थापन जबाबदार आहे असं आमचं कामगाराचं मत आहे.
हां, ठीक आहे
आता कामगार सहकारी या भूमिकेनं तुमची म्हणजे पुढील भूमिका काय असेल?
कारण यायला पाहिजे होते त्यांनी.
डेड बॉडी ताब्यात न घेणं किंवा आरोपीला अटक करणं असं काय तुमची काय मागणी आहे का?
त्याचं आमच्या कामगाराच्या वतीनं तर तशी मागणीच राहील, त्याचं कुटुंब पण निर्णय घेईल ना ते.
तुमचं म्हणलं सगळ्याच होते आता.
कामगाराच्या वतीनं आमची मागणी आहे. त्याचं
सर, बोला की तुम्ही.
मेंबर
काय इथं आज काय घडलंय?
आज ब्रीमा सागर महाराष्ट्र डिस्लरीज
नाही रे, भेट नाही कोण, कोण भेटते?
या प्रायव्हेट कंपनीमध्ये मोरे हा कामगार या ठिकाणी कामगारांसाठी शहीद झाला आहे.
चोरच पोलीस झाल्यावर कोण भेट?
मी त्या ठिकाणी मृत्यू झाला असं म्हणत नाही, तर कामगारांसाठी शहीद झाला असं त्या ठिकाणी मी म्हणतोय, जाणीवपूर्वक म्हणतोय. कारण इंग्रजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने इंग्रजांनी जालियनवाला बाग हत्याकांड घडवलं होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्या डायर म्हणून इंग्रज अधिकारी होता, तो दिसल त्याला त्या ठिकाणी गोळ्या घालण्याचा आदेश दिलेला होता. तसंच जालियनवाला बाग ही कारखाना असं म्हणावं लागेल, कारण इथं रोज कामगारांच्या विरोधात रोज कामगारांना कशा पद्धतीनं शोषण करता येईल, कामगारांचं कशी गळचेपी करता येईल, अशा पद्धतीचं या मॅनेजमेंटच्या माध्यमातून केलं जातं आहे. आज खऱ्या अर्थानं मोरे हा एक 45 वर्षाचा तरुण या ठिकाणी मृत्यू या ठिकाणी हँगिंग करत असेल आणि प्रशासन या ठिकाणी बघायला येत नसेल, विथ त्याच्या विरोधात जर बघितलं तर झाल्या झाल्या त्यांचं आरोग्य अधिकारी जो असेल कारखान्याचा, त्यांनी इथं येऊन त्या ठिकाणी बघितलं पाहिजे होतं, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता. परंतु तसं न होता या ठिकाणी इथल्या प्रशासनानं त्या खोलीला कुलूप लावलं. म्हणजे दुर्दैवानं म्हणजे आपलं घातपाताची शक्यता त्या ठिकाणी वाटते. म्हणून या जो प्रकार झालेला आहे, मोरे जे शहीद झालेले आहेत त्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि कामगारांची युनिटी झाली पाहिजे. कामगार एवढे त्या ठिकाणी गाफील आहेत की जगामध्ये सगळ्या कंपनीच्या कामगारांना किती पगार आहेत आणि आमच्या या दिलीप ब्राहन्स कंपनीच्या कामगारांना 10,000, 9,000, 5,000त राबवून घेतलं जातं आहे. आणि आज विशेष करून पत्रकार बंधूंना मला सांगायचं आहे की बाहेरच्या कंपनींना टेंडर देऊन खाजगी कंपनीमार्फत आता कामगार सुरू केलेले आहेत. म्हणजे इथले कामगार परमनंट झाले नाही पाहिजे, त्यांना चांगला मोबदला मिळाला नाही पाहिजे, अशा पद्धतीचा मॅनेजमेंटचा त्या ठिकाणी प्रकार आहे. म्हणून ह्या जो मोरे शहीद झालेला आहे त्या निमित्तानं सर्व कामगारांनी एकत्र आलं पाहिजे आणि मॅनेजमेंटच्या विरोधात त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
सर्व कामगारासाठी मोरेंनी बलिदान दिलं असं वाटतंय का आपल्याला?
हो, 100% काम
दिलं दिलं दिलं.
दिलं.